उदाराचा राणा पंढरीचा आहे. कुठे हो बाबा ते दुःखाच्या मोबदल्यात सुख मिळण्याचं ठिकाण? हो इथं पंढरीला आहे. पंढरीच आहे. कोण? उदाराचा राणा. काय करतो तो? उभारोनी बाहे पालवितो. अरे बोलावतोय तुम्हाला दुःख मिटवण्याकरता. कोण कोणाला बोलावतं? पण जगन्यंता इतका कृपाळू आहे, तो आवाज देतो, सोनगावकर या या, दुःख घेऊन या, तसे येऊ नका, आणि सुख घेऊन जा रे बाबा. उभारोनी बाहे पालवितो. तुकोबारायांनी देवाचा जसाच्या तसा स्वभावाचा आणि स्वरूपाचा परिचय या अभंगात करून दिलेला आहे. दोन चरण झाली, राहिलेली तीन चरण सरळ सांगतो, ऐका, वेळेची मर्यादा आहे. जाणतिया हुनी नेनत्याची गोडी. त्याला जाणत्यापेक्षा नेमत्याची आवड आहे, त्याला तो सुख देतो. जाणत्यापेक्षा नेमता. खूप काही कळतंय पण काहीच कळत नाही या भावनेत जगणार. जाणोनी नेनते करी माझे मन. अहो काय तुमच्या हातात गोडवा आहे हो? नाही नाही, आमच्या काय गोडवा, ही ज्ञानोबारायांची कृपा. त्याला जाणून नेमते पण म्हणतात. अहो काय तुम्ही ती चाल गायली महाराज? अहो आम्ही काय, ही भगवंताची कृपा आहे. हे जाणून नेमतेपणाचं लक्षण आहे. ज्याला नेमत भाऊ वाटतं त्याच्यावर तो प्रेम करतो. जाणती याहुनी नेनत्याची गोडी. खूप माझ्या नवऱ्याचं चुकतंय असं वेळोवेळी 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 जगामध्ये सांगणारी नेमती नाही, ती केवळ जाणते, तिचा जाणतेपणा मिरवत असते. पण ओरिजिनल स्त्री पहा तुम्ही, खरोखर जिला आपल्या कुळाची चिंता आहे, ती नवऱ्याला म्हणायला जरा मालक तुमचं बरं नाही बरं, ती बाहेर घरातल्यांची निंदा करत नाही. त्या बाबतीत मारवाडी समाज, ब्राह्मण समाज आदर्श समाज आहे महाराज. ते घरातली धुनी रस्त्यावर धुत नाही, कधीच नाही. अहो शिव्या द्यायला लागले एखादा दुकानात, तिथल्या तिथं मिटवून घेतात. तिथल्या गल्ल्यावर दहा वर्षाचं गुड्डू नावाचं पोरग बसलंय, तो दारू पिऊन कुणीतरी आला, तो बापाला म्हणतो पप्पा ये मेरे को गाली दे रहा. त्याचा बाप म्हणतो then दे. पप्पा ये गाली दे रहा मेरे को, then दे. गाली दे रहा, अबे then दे ना बे, उसका खेत है ना कुडाल के बाहर रोड पे दो एकड़, रोकना जरा, पेट्रोल पंप डालना उसमें एच पी का.
किती दूरदृष्टी. सोपं आहे का महाराज? आपला दावा आहे. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आलं का एखादं मारवाडी समाजाचं पोरगं तुमच्या दारात डमी घेऊन की या या उमेदवाराला मतदान करा? आलं आलं एखादं ब्राह्मण समाजाचं? आपले अरे आचारसंहिता लागायच्या अगोदर हिनं ड्रेस शिवून घेतले होते तीन तीन. नाही यंदा विधानसभा. अरे आई आवर जरा तुझ्या भावना. काय काळ आलाय कळत, वेळ कुठं घालवतोय आपण कळत नाही. तरुणांनी तर शिकलंच पाहिजे. अरे रात्र दिवस वाचन केलं पाहिजे पोरं तुम्ही, रात्र दिवस. जेवढे तरुण कीर्तनाला आहे, मी तुमच्या भावासारखा आहे. फार मौल्यवान कालावधी आहे. खूप सारे दरवाजे स्पर्धेची इथं उघडले. बऱ्याच लोकांनी नोकऱ्या सोडून शेतीमध्ये क्रांतिकारक उत्पन्न काढलं. अरे सॉफ्टवेअर बनवून पोरं आयुष्यभर सुखानं खायला लागले. आपल्या डोक्यात बुद्धी नाही. व्हॉट्सअप अमेरिकेचं, फेसबुक अमेरिकेचं, इन्स्टा अमेरिकेचं आणि वापरणारे आपण. स्वामी विवेकानंदानंतर आपण विद्वान देऊ शकलो नाही जगाला. विद्वान एक क्रिकेटचा खेळ माहिती आहे आपल्याला फक्त, Indian Premier League, I P L cricket, विश्व आपलं आपलं ते एका खेळात. पण लाजीरवाणी गोष्ट आहे, एकशे पन्नास करोड लोकसंख्येच्या देशात ऑलिम्पिकच्या त्या खेळाडूची लिस्ट यादी पाहिली त्यावेळेला आपला ऑलिम्पिकच्या यादीत क्रमांक बहात्तरावा आहे. गोल्ड मेडल नाही. अरे पैलवानांचा देश, शूरवीरांचा देश, खेळ कुस्तीपटूंचा हा देश, आणि त्याचा क्रमांक बहात्तरावा. एक माईचा लाल नाही अजून. एकशे पन्नास करोड मध्ये की एखादं गोल्ड मेडल या आपल्या भारत मातेच्या पदरात झाले. त्या पोरीने दिले कांस्य पदक, दोन कांस्य पदक दिली. काय नाव तिचं गेल्या ऑलिम्पिक मध्ये? मनु भाकर. मनु भाकर नावाची पोरगी दोन हजार चोवीस ला कळाली आपल्याला सगळ्यांना. तिला विचारलं, म्हणून अगं बावीस वर्षाचं वय तुझं, तरणी तू या देशाचा स्वाभिमान पोरीवा. एक इलेक्ट्रिक मीडियाचा संपादक विचारतो, बाई अगं दोन कांस्य पदक या भारत मातेच्या पदरात घातली बाई, कसं मिळवलं तू हे? त्या मनु भाकर नावाच्या पोरीने दिलेलं उत्तर आहे, माझ्या वडिलांनी माझ्या हातात श्रीमद भगवत गीता नावाचा ग्रंथ दिला. हा त्या गीता माऊलीचा मिळालेला प्रसाद आहे. कर्म शिकवणारे ग्रंथ आहे आपले, धर्म शिकवणारे ग्रंथ आहे आपले. सब चूतों की बाजार में पत्थरों का व्यापार करना दुनिया का काम है, संतों का नहीं. मिली थी जिंदगी किसी के काम आने के लिए और जिंदगी का सारा वक्त निकल गया कागज के टुकड़े कमाने के लिए. अबे क्या करेगा इतना कमाकर, ना कफन में जेब है पगले, ना कबर में अलमारी. ये मौत के फरिश्ते रिश्वत. ज्याच्या ताब्यात आपलं मरण आहे तो नवीन दोन हजाराच्या गुलाबी नोटा घेत नाही, पाचशेच्या नोटा घेत नाही. तो विचारतो तुमचं काय बरं आहे का सोनगाव मध्ये, काय केले का दोन चार कामं चांगले, गावाला आठवणीत राहतील असे. का घरेच बर्बाद करत बसले आयुष्यभर.
वादच वाढवत बसले. विचारलं जाईल ना आपल्याला. अरे विशाल महाराज खोलेंचा अंतकाळ ज्या दिवशी होईल त्या दिवशी तुकोबाराय प्रश्न विचारतील, तुम्ही काय गप्पा आणल्या या अभंगावर की माझा धर्म सांगितला अभंगातून एखादा. इथं प्रत्येकाला एक दिवस हिशोब द्यायचा आहे, प्रत्येकाला माझ्या सहित. हे काय तुमच्या माझ्या बापदादीची जागीरदारी थोडीच आहे कर्माच्या बाबतीत, त्याचा सुटका नाही महाराज कोणाची. अरे ज्या मांडीवर राजा दशरथाचा जीव जायला पाहिजे होता सोनगावकर, त्या मांडीवर एका पक्षाचा जीव जातोय. जीवनातलं कर्म आहे. पक्षी देवाच्या मांडीवर आणि बाप मेला मांडीचा, सोपं नाही ते कर्म. तिथं नेमतो व्हावं लागतं. जाणती याहुनी नेन त्याची बुद्धी. खूप कृपा महादेवाची, पण आम्ही केलं आम्ही केलं असं म्हणू नका. मी केलं मी केलं, अरे मी मी करू नको. मी मीच करत होता. रावण सात कोटी घर होती त्याची, जळाली सगळी. मी मी करणारी पोरं होती देवाची. त्या जांबवतीचा मुलगा साम पोटाला कपडे गुंडाळे साधू पुढे गेला आणि म्हणे आमच्या बहिणीला दिवस गेले, सांगा हिला मुलगी होईल की मुलगा होईल. साधूची चेष्टा करणारे देवाचे. अख्खी द्वारका सोन्याची होती देवाची, अख्खी लंका सोन्याची होती रावणाची. रावणाची जळाली आणि देवाची बुडाली. एकाचं सोनं जळालं आणि एकाचं बुडालं. काय तुमच्या माझ्या दोन चार चेनी बिनी अंगठ्या बिंगठ्या कुठं दिवे लावताय तिकडे, हे चालत नाही तिथं. जाणती याहुनी त्याची गाथा ज्ञानेश्वरी वाचून म्हणायचं काही नाही. आम्ही इंटरनॅशनल भिकारी तुकोबा आहे. वाढावं तेवढं सुखाचं दान आमच्या पदरात. तुम्ही सांगू शकता हो पांडुरंगाला, नाही तर आम्ही सुख मागण्याचे सुद्धा अधिकारी नाही. डोळे बंद करून प्रत्येकानं प्रत्येकाला प्रश्न विचारा, एवढं बरं चाललंय आपलं सगळं, खरंच या बरं होण्याच्या योग्यतेचे आपण आहे का? तरी देव बरं करतोय. अरे आणखी उपासना केली तर किती कृपा परमात्मा करेल. काय कृपा करेल? शीन घेऊन या प्रेम देतो साठी, न विचारी तुटी लाभ काही, उदाराचा राणा पंढरी साही, उभारोनी बाही पालवितो. नेमते गोपाळ गेले. ज्या गोपाळांना यज्ञ चालू एवढंही सांगता येत नाही. पा एक ओवी देतो कीर्तन संपवतो. एक चला एक मिनिट. भगवंताने यज्ञशाळेत त्यांना अन्न आणायला पाठवलं, सांगितलं गोपाळांना जरा यज्ञ घेऊन या. श्रीदामा, वैजा, वाकड्या, बोबड्या सगळे गोपाळ गेले, पेंद्या सहित गेले आणि तिथं यज्ञशाळेत अन्न मागितलं. त्या ब्राह्मणांनी अन्न दिलं नाही, उलट मारलं त्यांना. ब्राह्मण देवतेला त्यांनी नमस्कार केला आणि परत आले. भगवंताने विचारलं, का रे गोपाळानो अन्न आणलं नाही? दिलं नाही कृष्णा त्यांनी. काय करताय रे ते? ते यज्ञ करता आहेत एवढंही यांना सांगता येत नाही. त्याने काय सांगितलं त्या गोपाळांनी माहितीये का? बघा नाथ महाराज लिहितात, कृष्णा पाच कानी उतळ दिसती, लहानशा भिंती त्याचवरती, गवत अंथरताती, विस्तव घालताती आणि बडबड करीती अवघे जण.
म्हणजे यज्ञ चालू आहे, मंत्रोच्चार चालू आहे, हेही त्यांना सांगता येत नाही. ते म्हणताय बडबड करते अवघे जण, त्याला म्हणतात जाणून नेणते. पण बडबड करणाऱ्या गोपाळांचं उष्ट खाल्लं हो. माझ्या काय भक्ती केली गोपाळी, काय ती सोडी की ओढी, पण त्यांचे उचिष्ट मी कवड गिडी, प्रेम सम्मिडी डुलत. याचं कारण आहे, याचं कारण आहे शीन घेऊन या प्रेम देतो साठी. तो प्रेम देणार आहे, कष्ट घेतो भक्तीतले आणि प्रेम देतो का? उदाराचा राणा पंढरी साही उभारोनी बाहे पालवितो. मोठ्या प्रेमाने एकदा टाळी वाजवा. विठोबा
जय
सुखाचे साठी तेथे मिळे सुख, अनाथाची भूक दैन्य जाय. उदाराचा राणा पंढरी साही, उभारुणी बाही पालवितो. जगद्गुरु तुकोबाराय असं म्हणतात, तुका म्हणे असो अनाथ दुबळी, अनाथ असू दे दुबळा असू दे, अरे आम्हासी तो पाडी पांडुरंग. आपला बाप समर्थ आहे ना आपलं रक्षण करायला, घाबरू नका, सगळं बापावर सोडा. तुका म्हणे बारा घातली यावरी होई कैवारी नारायण. चाललंय हातानं सगळं मिळत, पण हातानं कसं मिळेल? अरे ढकला नाही परमात्म्यावर ढकला. पहा देव आपलं घर सुखानं भरून ठेवतो की नाही. इथं तुम्ही कितीही सुखाकरता पळापळी करा, व्यवहारात तर कोणाकडून सुख मिळण्याची अपेक्षा तुम्ही करूच नका. किती अहो, प्रेतयात्रा चालू होती, वक्ते बाबा सांगितलं प्रेतयात्रा, आणि त्या प्रेतयात्रेत एक जण गेला आणि त्यानं पाहिलं, बाबा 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 काय लोक आले हो प्रेतयात्रेला, बार बार बार. तो म्हटला का कोण वारलं? ज्याला विचारलं तो म्हणे त्या चार खांद्यांच्या वरती जो आहे ना <laughs> तोच वारला. अरे म्हणे तुला काही बुद्धी उत्तर देताना असं उत्तर देतं का कोणी? तो समोर गेला आणि विचारलं कोण वारलं? म्हणजे ती मडकं आहे ना त्यांच्या हातात, त्यांची बायको वारली. तो गेला राम राम. त्याच्या उजव्या हातात मडकं होतं आणि डाव्या हातात एक कुत्रं होतं. वक्ते बाबा उदाहरण द्यायचे. तो म्हटलं का हो कोण वारलं? आपली बायको वारली. हे मडकं म्हणे बायको वारली म्हणून. कुत्रं तेच तिला चावलं म्हणे. आता इतक्या अडचणीच्या काळात जे आपल्या मदतीला धावून येतं त्याला घरी कसं ठेवतं, म्हणून मी आपलं स्मशानभूमीला घेऊन आलो. तो विचारायला आलेला म्हणे हे कुत्रं तर कामाचं आहे राजू, तुम्ही दोन तीन दिवस आपल्याला हे कुत्रं द्या. तो म्हणे याड लागलं का तुम्हाला? यातले मागची निम्मे कुत्र्यासाठीच आलेले आहे, तुम्ही रांगेत उभे राहते वाटते कुत्रं मिळेल. अरे रांगा लावून तयार आहे लोक दुःख मिटवण्याकरता. आमच्या शेजाऱ्यानं घटस्फोट घेतला बायकोचा. का? रोज बायको भांडायची, त्यानं घटस्फोट घेतला. पण ते बाई एवढे कलाकार महाराज, तिनं याचा घटस्फोट होता बरोबर पंधरा दिवसांनी याच्या शेजाऱ्याशी लग्न केलं. ती म्हणे तो नाही त्या शेजारी, पण मी भांडीन तर तू अशी. तसं दुःख आपल्या मागं पळत येत आहे, आपण लांब पडतोय ते आणखी जवळ जवळ येते. काय घाबरू नका त्याला, हे दुःख सगळं तिथं सोडा. दुःखाची साठी तिथे मिळे सुख, अनाथाची भूक दैन्य जाय, दैन्य दुःख आम्हा नयती जवळी दहन ते होळी. अहो महाराज येतच नाही आमच्या जवळ तुकोबाराय, दैन्य येत नाही आमच्याजवळ, दुःख येत नाही आमच्याजवळ. पण हा विश्वास तुकोबारायांनी जसा सार्थ पांडुरंगाच्या आशीर्वादाच्या भरोश्यावर, परमात्म्याच्या कृपेच्या आधारावर सांगितला, तशी अनुभूती कधी कधी आपल्यालाही यावी ही सदिच्छा शुभकामना या निमित्ताने व्यक्त करतो. आणि माझ्या वाणीला या कीर्तनरूपी सेवेला चित्कला आदिशक्ती मुक्ताबाईंच्या चरणावर सुपूर्द करून माझ्या वाणीला विराम देतो. आदरणीय हरिभक्त परायण उमेश महाराज किर्दर यांनी मला संपर्क साधून सेवा तुम्हा सगळ्यांच्या समोर उपस्थित केलं, मी त्यांनाही मनापासून वंदन करतो आणि मिळालेल्या वेळेत अभंगाचा भाव सांगण्याचा प्रयत्न केला.
तुमचे दहा मिनिट जरा जास्त घेतले, काही जास्त न घेता, त्यामुळं आपल्या तुम्हाला त्रास न देता, त्यामुळं मला सगळ्यांनी क्षमा करा. आपल्याला बरं वाटलं त्याचा स्वीकार करा, नाही आवडलं तो माझ्या बुद्धीचा दोष. आपल्या सगळ्यांप्रती करुणा व्यक्त करतो आणि माझी वाणीला विराम देतो. मोठ्या प्रेमानं ज्ञानोबारायांचं भजन करूया आणि सेवा आवरूया. म्हणतो म्हणतो बरं का, लोकांना असं वाटलं बाबा कीर्तन झालंय पिंगळा म्हणतो की नाही, माझा मुंगळा झाला तरी चालेल पण पिंगळा मी जायचं नाही, कारण माणसं बरेच लांबून लांबून आले तेवढं ऐकायला की नाही. हो, थोडा संतांचा ऐका, आपलं भलं होईल, अन्यथा आपल्याला त्याचा परिणाम सुद्धा भोगावा लागेल. अन्न बंद कर बाळा, बरोबर का? हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल एक टाळी वाजव एक साथ. चला ते शेवटी बा काळ बांधून नेईल, चला ते शेवटी बा काळ बांधून नेईल. एका जनार्दनी आमचं काय बाजारीला, काय बाजारीला, काय बाजारीला. महाद्वारी कोणी बोलत होते का पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, कोणी बोलत होते का पिंगळा महाद्वारी. वर्तमान कोठे तुमचे, वर्तमान कोठे, वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे, वर्तमान कोठे, वर्तमान कोठे दादा, अवघा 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 दांगड पिंगळागे, अवघा दांगड पिंगळागे, दांगड पिंगळागे, दांगड पिंगळागे, अवघा. नको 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 घालू, नको नको घालू पिंगागे, अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी सावधोनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या हे माझ्या मल्हारी मला बल्लारी, माझ्या मल्हारी मला बल्लारी तिवारी.
डौर फिरवितो तुम्ही डुगुडुगु ऐका. डुगुडुगु ऐका. डुगुडुगु ऐका. डुगुडुगु ऐका. हात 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 सगळे धन्यवाद सोनगावकर, धन्यवाद. पिंगळा महादेव. एकदा जोरदार टाळी दोन्ही वादकांकरता वाजवा. हे रोज घरी ऐका, ताण घेऊ नका. कोणाकोणाचा ताण घेता? इथं किती नीट वागलो तरी चाळीस टक्के समाज आपल्या कायमच विरोधात आहे. लोड घेता कोणाकोणाचा? प्रसन्न राहा जरा, रोज हसत जा, नाचत जा. कधी साठ टक्के माणसं आपल्यावर प्रेम करतात महाराज. कधी ते चाळीस मध्ये साठ मधले घुसतात, तर कधी ते चाळीस मधले साठ मध्ये जातात. असंही ते सगळा समाज सगळा प्रेम करावं. एका घरातले सगळे माणसं सगळ्यांना आवडत नाही. आपण कसं काय जगाला आवडू? अपेक्षा करू नका. दिवसभर इतकं चांगलं वागा, रात्री सुखानं झोप लागली पाहिजे. चार महिने इतके कष्ट करा, आठ महिने सुखानं भाकर खाता आली पाहिजे. तारुण्य पण इतकं सुंदर वेचा की तारुण्याच्या आधारावर म्हातारपण आनंदात गेलं पाहिजे. आणि महाराष्ट्रात जन्माला आहे तर ज्ञानोबा तुकोबारायांची मुक्ताबाईची इतकी सेवा करा की पांडुरंगानं दुःख संपवलंच पाहिजे. संपलं जीवन. काय लागतंय जीवनाच्या चांगुलपणाला? एवढ्या गोष्टी आपण आयुष्यात जोपासूया आणि एक दिवस सुखा करता जाऊया. रोज हसत जा थोडे थोडे. काय काय माणसं हसत नाही. <laughs> हस हे काय तीनशे वर्ष नाही, एका बुचकीत चांगले चांगले करोडपती मरून राहिले. तू काय करतोय? हस मोकळा आतून बाहेरून जरा. महिला मंडळी रोज नाचत जा तुम्ही. लोकांना नाचता आलं नाही, आपला दरवाजा बंद करून नाचायचं. हा, नाचणारे माणसाचं मन हलकं होतं. तर कुठेही नाचू नका मावले, इथं नाचा. गाये नाचे उडे आपुलिया चंदे मनाच्या आनंदे आवडीने. झालेली सेवा मुक्ताबाईंकडे सुपूर्द आहे. सगळ्यांना विनंती आहे, एक वारी ज्ञानोबारायांची कमी झाली तरी चालेल वर्षातून, पण आमच्या मुक्ताबाईची तुम्ही वारी करत जा जरा. सातारकर या तिकडं मुक्ताबाईला. अरे गरीब बहिणीकडे येत जा जरा. मुक्ताबाई या ज्ञानोबारायांच्या निवृत्तीनाथांच्या सोपान काकांच्या तीन भावांची एकटी बहीण आहे. खूप सुंदर आदिशक्ती मुक्ताबाईंचं मंदिर आहे. तापी मातेचं, पूर्णा मातेचा संगम चांगदेवला आहे. चांगदेव महाराजांच्या तपश्चर्येनं पुनीत झालेली भूमी आहे. वक्ते बाबाच्या फडाचे गादीपती होते, त्या स्थळावर सेवा करायला कधीतरी या. आदिशक्ती मुक्ताबाईंचं नगर, मुक्ताबाईची आळंद ज्ञानोबारायांची समाधी कुठे आहे? मोठ्या मोठ्या कुठे आहे? निवृत्तीनाथांची समाधी त्र्यंबकेश्वर. सोपान काकांची समाधी आणि मुक्ताबाईची समाधी मुक्ताईनगर. ते मुक्ताईनगर, त्या नगराचं नाव आधी सुंदरग्राम, महतनगर, पुण्यनगरी, नंतर आदिलाबाद, नंतर येतलाबाद, आणि आता सत्तावीस वर्षापूर्वी त्या शहराचं नामकरण झालं मुक्ताईनगर, आई साहेबांचं नगर. त्या मुक्ताईनगरला आपण आवर्जून यावं एवढी विनंती करतो. मोठ्या प्रेमानं भजन करा. मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई जगन्माता मुक्ताबाई.